सगळ्यांना नमस्कार, शुभ दुपार. आता दुपारच्या किती वाजले तर आमचं चाललं होतं सांडगे घालायचे. सगळं सामान अजून इथे ठेवलंय. पातेली ही आधी म्हणलं चला उन्हात घालूया इथं सांडगे. ऊन इतकं कडक कडक पडलंय, पुढं पार दिसायचे पंचायत इतकंच ऊन पडलंय. हो का, चका एकदम टकाटक. उन्हाचा नादच करायचा नाही, असलं ऊन पडलंय. आणि सांडगं तरी एकदम खडंगच वाळले. काल घातलेले सुद्धा खडा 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 खडा. पटापटा ऑर्डरी टाकून घ्या. आणि आता पण घातलेले आहेत. आता हे आताच वडलं आहेत अजून, आताशी ही केलेलं आहे. इथं टाकल्यात दोन बाजावरती वेगवेगळं असं टाकल्यात, वाळू घातल्यात. होय आत्या, झालं सांडगं घालून झालं, आता बिनकाळजी. आता काय काम?
हो, आता झोपायचं.
<laughs> झोपायचं का?
हा.
आराम, थोडा वेळ आराम करायचा, कारण का आता 2-2.5 किलो सांडगं झालं. तिकडे कुठं चाललाय? हां हां, या या, जाऊन या. सकाळी केव्हा आम्ही घालाय बसलो होतो, बरोबर 11 वाजता. एक पातीलं मोठं बळलं होतं, तेवढं घातलं पटापटा पटा दोघींनी. सगळं काम आवरलं होतं, पण गुरं तिकडे चराय म्हणलेली आणलीच नव्हती. ऊन एक तर लागतंय. आता काय करावं, सावलीला आणून बांधावं का कसं करावं? शाळेची गाडी आमच्या इथं इथनं इथं जाते तो का दिसली का? हां गेली. उन्हात तिथं सांडगे घातलेत वाळू. आता एकदम खडंग वाळतील मस्तपैकी बाजूवरती. मस्त वातावरण झाले. आणि कसं कामाच्या टायमिंगला कामच केलं पाहिजे, काम नसल्या एक ठीक आहे, पण आता कसं ऊन परत न जर ऊन नाही पडलं मग काय करायचं? वाळलेले सांडगे तर पाहिजेत, लसूण सांडगे पाहिजेत. लसूण काय वाळलेलाच आहे ऑलरेडी, तो घरात ठेवलेला आहे. पण सांडग्याचं कसं एकाएकीत ऑर्डर आल्या 5-6 किलो मागितलं तर कुठनं द्यायचं? म्हणून आम्ही काय करतो, रोज थोडं थोडं घालतो. आमच्या इकडे काय पाऊस नाही. तुम्ही म्हणता रेशमाताई सगळीकडे पाऊस आहे, मग तुम्ही पावसात कसे सांडगे घालताय? तुम्हाला तर दिसतंय कसं काय ऊन एकदम टकाटक ऊन आहे. नाही तर तिथली नळी थोडंसं आकडून बांधावं लागेल. मस्त वातावरण झाले, पोरं सगळी शाळेत गेली. आता सांडग्यांना ध्यान ठेवत ठेवत आपलं दुसरं काहीतरी काम करायचं. आज कुरिअर हे आता आज काही टाकायचे नाही, तर कालच सगळे मी टाकून आले. आम्ही आणि बापू गेलतो. आणि गुरं काय उन्हातच बसले, तुम्हाला दाखवू. हो का, ऊन लागतंय का तुला? ऊन इकडे येऊन बसायचं ना त्या ह्याच्यात. सगळं वायरी जोडलेले आहेत, त्याच्यामुळे भीती वाटते गुरांची. गुतलंय का कशाला? काशी शेवग्याच्या सावलीला जोडून. आव कोण आलंय?